नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज म्हणजेच 28 मे 2024 रोजी संपन्न होणाऱ्या मौजे अमरापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथील Sangram kesri 2024 या मैदानासाठी आपल्या सर्वांचा आवडता लाडका महाराष्ट्र किंग bakasur रवाना झालेला आहे. मित्रांनो, थोड्याच वेळात अमरापूरमध्ये bakasur पळेल. बकासूरचा पायरा हा मित्रांनो अजूनही कळलेला नाही. आज नामांकित बैलाबरोबर bakasur पळणार आहे, परंतु पायरा अजूनही आपल्याला समजलेला नाही. लवकरच आपल्याला अपडेट समजेल. परंतु मित्रांनो, जो हिंद केसरी sarja आहे, फलटणचा श्री रणजित सर निंबाळकर यांचा sarja, त्याचा जो पैरा आहे तो घरचाच साज आहे. म्हणजेच हिंदकेसरी sarja आणि दुसरा किंग सुंदर हाच पळण्याचं फायनल केलेलं आहे. तर थोड्याच वेळात हिंदकेसरी sarja आणि दुसरा किंग सुंदर ही अमरापूरच्या मैदानासाठी रवाना होईल. लवकरच अनेक नंदींचे पैरे आपण पाहूयात. तोपर्यंत पाहत रहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.